नमस्कार, मी डॉक्टर दिलीप शिंदे, Crossline न्यूजमध्ये आपलं स्वागत. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेवटच्या टप्प्यात आपण आलोय. रंगत भरत चाललेली आहे. वेगवेगळ्या बाजूनं वेगवेगळ्या उमेदवारांची नावं, त्यांच्या प्रचाराचा एक गदारोळ आपल्या कानावर येऊन आदळत आहे. आणि ह्या अशा वातावरणात आता कोणाला मतदान करायचं असा मोठा प्रश्न मतदारांच्या समोर निश्चितपणे पडलेला असेल. एवढं असलं तरी या निवडणुकीमधून आपल्यासाठी काय याचा शोध मात्र मतदार घेत आहेत. असो, आपण त्या संदर्भात वेगळी चर्चा करणार आहोत की ही विधानसभा निवडणूक कोणासाठी आहे आणि ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये नेमकं काय आहे या संदर्भात आपण काही मान्यवरांसोबत चर्चा करूयात. पण आज आपण लोहा विधानसभा मतदारसंघाच्या संदर्भामध्ये आढावा घेणार आहोत. लोहा विधानसभा मतदारसंघामध्ये भाई केशवरावजी धोंडगेसारख्या दिग्गज नेत्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं होतं. विधानसभेमध्ये एक मोठा आवाज त्यांनी उठवला होता. त्यानंतर काही मान्यवरांनी या ने मतदारसंघाचं नेतृत्व केलं. त्यामध्ये आज आपण प्रकर्षाने उल्लेख करूयात प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा. भाजपा असेल किंवा वेगवेगळ्या पक्षाकडून त्यांनी या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवली. दुर्दैव असं की त्यांच्या प्रत्येक निवडणुकीला वेगवेगळा पक्ष त्यांच्या वाटेला आलेला आहे. आता ते अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवत आहेत. ही निवडणूक ते माजी खासदार राहिलेले आहेत, त्याच्यामुळं त्यांच्याकडे आत्ता विधानसभेकडे ते जेव्हा निवडणूक लढवत आहेत तेव्हा त्या त्यांच्या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. लक्ष या अर्थानं की खासदार राहिलेला माणूस जो दिल्लीमध्ये वावरत होता तो आता गल्लीमध्ये येऊन मतदारांकडे मतं मागत आहेत. तर अशा मतदार या उमेदवारांच्या समोर नेमकी कोणाची आव्हानं आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये काय होऊ शकतं या संदर्भात आपण बोलूयात. प्रतापराव पाटील चिखलीकर हे खासदार असल्यामुळं आणि त्यांचा होमग्राऊंड आपण ज्याला नेहमी म्हणतो तो लोहा मतदारसंघ असल्यामुळं ते सहज निवडून येतील असं एक चित्र किंवा असं एक वातावरण सुरुवातीच्या काळामध्ये होतं. आणि सर्वांशी नाळ जुळून असलेला, सुखदुःखात धावून येणारा माणूस म्हणूनही त्यांच्याकडे बघितलं जातं आणि त्या अर्थानं ते एकतर्फी विजयी होतील असा कयास अनेकांचा होता. पण तो आता सध्या त्याची तीव्रता कमी होताना आता आपल्याला दिसले काय, कारण काही अडथळे चिखलीकर यांच्या प्रवासामध्ये निर्माण झालेले आहेत. तो एक प्र सगळ्यात मोठा अडथळा असा आहे की त्यांच्या स्व भगिनी आशाताई श्यामसुंदर शिंदे ह्या स्वतः निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. माजी आमदार श्यामसुंदर शिंदे हे ज्यांना आपण सक्तीची निवृत्ती म्हणूयात किंवा रजा म्हणूयात अशा पद्धतीनं त्यांना बाजूला बसून आशाताई शिंदे ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. आणि मागच्या वेळेस म्हणजे दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीमध्ये प्रतापराव पाटील हे लोकसभेला असल्यामुळं त्या मतदारसंघामधून मग कुणाला द्यायचं, मुलाला द्यायचं का मुलीला उमेदवारी द्यायची असा प्रश्न निर्माण झाला होता. पण आशाताई शिंदे यांच्या हट्टापुढं प्रतापरावांना हात टेकावे लागले आणि श्यामसुंदर शिंदे हे त्यांचे मेहुणे यांना उमेदवारी देण्यात आली आणि तेव्हा ते विजयी झाले.
मधल्या पाच वर्षाच्या काळामध्ये प्रतापराव पाटील चिखलीकरांचा संपर्क एका अर्थानं कमी झाला होता की विकासाच्या दृष्टिकोनातून किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मतदारसंघाच्या जे काही तळागाळापर्यंत जाण्याचा त्यांचा जो काही मार्ग होता आमदार म्हणून तो थांबला होता. काही म्हणजे होम त्यांचं घरच असल्यामुळं लोहा कंधार त्यांचं जाणं येणं होतं हा भाग वेगळा, पण एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं त्या मतदारसंघाशी नाळ कमी झाली होती किंवा एक संपर्क कमी झाला होता. आणि या काळामध्ये आशाताई शिंदेंनी बऱ्यापैकी म्हणायला हरकत नाही काही कार्यकर्ते जमवले होते आणि आता चिखलीकर मैदानात उतरल्यामुळं त्या थांबतील असा एक अंदाज अनेकांनी बांधला होता, म्हणजे बाजूला थांबतील असा एक अंदाज बांधला होता. परंतु श्याम आशाताईंनी श्यामसुंदर शिंदे यांनाच थांबायला लावून स्वतः निवडणुकीमध्ये ते थांबलेले आहेत. त्याच्यामुळं आणि त्यांचा एक मोठा अडथळा सध्या चिखलीकर यांच्यासमोर निर्माण झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की त्यांची शिट्टी वाजेल का नाही तो भाग वेगळा, परंतु शिट्टीची फुरफूर मात्र वाढलेली आहे. याचं कारण असं की पुरुषोत्तम धोंडगे जे आहेत, भाई केशवरावजी धोंडगे यांचे सुपुत्र, ते मधल्या काळामध्ये जरांगे पाटलांकडून त्यांनी उमेदवारी मागायला सुरुवात केली होती, परंतु निवडणुकीच्या रिंगणातच उतरायचं नाही असा आदेश दिल्यानंतर पुरुषोत्तम धोंडगे हे बाजूला राहिले. परंतु त्यांनी आता आशाताई शिंदे यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्या पाठिंबामुळं निश्चितपणे शिट्टीमध्ये जोर आलेला आहे. त्यामुळे जी प्रचार यंत्रणा जी कमकुवत आशाताईंकडे होती ती प्रचार यंत्रणा आता प्रबळ होण्याच्या मार्गावर आहे. आणि काही अवघे काही दिवस शिल्लक असताना पुरुषोत्तम धोंडगे यांचा शिंदे यांना पाठिंबा मिळणं त्या अर्थानं ह्या मतदारसंघामध्ये काय हालचाली सुरू आहेत हे आपल्याला लक्षात येतं. आणि संपूर्ण प्रचार यंत्रणाच पुरुषोत्तम धोंडगे यांनी आपल्या हा आपल्या हातात घेतल्याचं समजतं. त्यांचा एक वर्ग आहे, कर्मचारी आहेत आणि त्यांचे चाहते देखील त्या मतदारसंघामध्ये आहेत. आणि जरांगे पाटलाकडून त्यांनी उमेदवारी ते उमेदवारी मागत होते, त्यामुळं जरांगे पाटलांचा एक कार्यकर्ता त्यांच्यासोबत आहे, म्हणून त्यांचं समर्थन आशाताई शिंदेसाठी प्रबळ ठरणार आहे आणि तेवढीच डोकेदुखी प्रताप पाटील चिखलीकर यांची वाढणार आहे. आता ह्या दोन बहीण भावाचं जर भांडण आपण एका बाजूला ठेवलं तर दुसऱ्या बाजूला आणखी अडथळे प्रताप पाटलांच्या प्रवासामधले आहेत, ते म्हणजे एकनाथ पवार जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. मागील काही वर्षापासून त्यांनी आपलं बस्तान या मतदारसंघामध्ये मांडलेलं आहे आणि एक कार्यकर्ता त्यांनी तयार केलेला आहे. त्यांचं बळ देखील या मतदारसंघामध्ये वाढलेलं आहे. ह्या दोन बहीण भावाच्या भांडणात एकनाथ पवार निघून जातात की काय अशी शक्यता देखील मतदार व्यक्त करीत आहेत. म्हणून हा एक मोठा अडथळा प्रताप पाटलांच्या प्रवासामधला आहे असं आपल्याला स्वीकारावं लागेल, ते मानावं लागेल. त्याशिवाय प्राध्यापक मनोहर धोंडे आहेत जे लिंगायत समाजाचं मतदान बऱ्यापैकी घेऊ शकतात. परवाच एक व्हिडिओ मी बघितला, एका बाजारामध्ये एक शेतकरी धोंडे सरांना मतदान करा आणि मिरची फुकट घेऊन जा अशी घोषणा करत होता. म्हणजे एकूणच जर त्या मतदारसंघामधलं वातावरण बघितलं तर लिंगायत मतदार जो आहे तो लिंगायत मतदार देखील वेगवेगळ्या बा बाजूला फुटलेला आपल्याला दिसतो. एक तर प्राध्यापक मनोहर धोंडे आहेत, ते देखील मतदान घेऊ घेतात. दुसरी बाजू आहे शिवा नरंगले यांची, ते लिंगायत समाजामधून येतात पण वंचितची त्यांना उमेदवारी मिळाली. मागच्या वेळेला ते दुसऱ्या क्रमांकावर होते, त्यामुळे आत्ता देखील त्यांनी ताकद लावलेली आहे. वंचितची काही मतं त्यांना मिळू शकतात, लिंगायत समाजाची काही मतं मिळू शकतात आणि एक धडपड्या कार्यकर्ता म्हणून त्यांच्यावर प्रेम करणारा एक वर्ग आहे तो देखील त्यांच्या पाठीशी उभा राहू शकतो. म्हणून वंचित देखील बऱ्या प्रमाणामध्ये मतदान घेण्याची शक्यता आहे. चंद्रसेन पाटील या ठिकाणावर आहेत, ते माळाकोळी आणि भागामध्ये त्यांचा एक पट्टा आहे, त्या भागातून ते मतदान घेऊ शकतात. ओबीसीची जी मतं आहेत, जी भाजपाची हक्काची मतं होती, ती भाजपाची हक्काची मतं देखील विभागली जाऊ शकतात. म्हणून चोहूबाजूनं जो काही फटका बसणार आहे, धोका निर्माण होणार आहे, तो आहे प्रताप पाटील चिखलीकर यांच्या संदर्भातला. म्हणून त्यांचा जो प्रवास आहे तो म्हणावा तेवढा सोपा नाही. शेवटी ते स्थानिक आहेत, त्यांची एक अटॅचमेंट त्या मतदारसंघाशी आहे, प्रत्येकाला ते नावानिशी ओळखतात. म्हणून कदाचित शेवटच्या टप्प्यात काय होईल याचा अंदाज आपल्याला आत्ता बांधता येणार नाही, परंतु घड्याळाच्या काट्यामध्ये मात्र अडथळे बरेपैकी तयार झालेले आहेत आणि शिट्टीची फुरफूर ही प्रतापराव पाटील यांच्यासाठी किरकिर ठरणारी दिसणार दिसत आहे. या मतदारसंघात नेमक्या शेवटच्या चार पाच दिवसामध्ये काय होईल हे आपण पाहणार आहोत, त्या दरम्यान आपण चर्चा करूयात. परंतु आज मात्र कोणत्याही उमेदवाराला सुकर प्रवास आहे एखाद्याचा असं म्हणणं ते धाडसाचं ठरेल. पुन्हा भेटूयात नवीन विषयासह. नमस्कार.